यांचे स्वागत निकिता वानखडे करतील अशी मी त्यांना विनंती करते.
सर्वजण लाईन तुम्ही असे या इकडे, तुम्ही या, असे या. हा, असे आता आता.
येतात का सर? भीम युवक पुरुष मंडळ जनुना व गावातील सर्व पाहुणे मंडळी, उपासक उपासिका, बाहेर गावावरून आलेले सर्व आमंत्रित पाहुणे यांचे मी शब्दसुमनाने स्वागत करतो. संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. तसेच आजच्या कार्यक्रमातील प्रास्ताविक दीक्षा
यांना माझे पंच यांना माझा पंचांग प्रणाम. तसेच संपूर्ण विश्वाचे, संपूर्ण जगाचे उद्धार करते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न परमपूज्य सर्वांना माझे कोटी कोटी वंदन. व इथे सर्व उपस्थित सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका यांना माझा मानाचा जय भीम, जय भीम. आज आपण इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एकमेव पुत्र सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त इथे जमलेलो आहोत. तसं तर यांचा जो स्मृतिदिन आहे तो सतरा सप्टेंबर रोजी संपन्न झालेला आहे, पण त्या दिनाचं औचित्य साधून आपण हा कार्यक्रम इथे साजरा करीत आहोत. तर या कार्यक्रमाची जी प्रेरणा आहे ती आम्हाला जेव्हा आम्ही जरा विचार केला की आपण सुद्धा अशा प्रकारचं काहीतरी केलं पाहिजे आपल्या गावामध्ये सुद्धा, म्हणून आम्ही आयोजित हा कार्यक्रम केलेला आहे. आणि आमच्या विनंतीला मान देऊन सर्व मान्यवरांनी इथे उपस्थिती दाखवली त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानते. आज आपण इथे सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती यांना नाव सुद्धा माहिती नसेल. खूप जे आताची जी पिढी आहे त्यांना भैयासाहेब आंबेडकर कोण होते, काय आहे हे सुद्धा माहिती नाही आहे. तर त्यांच्याविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आपण हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे की नव्या पिढीला, नव्या पिढीमध्ये जागरूकता निर्माण व्हावी त्या की यशवंतराव त्यांचे जे नाव आहे, आपण भैयासाहेब आंबेडकर म्हणतो पण त्यांचे खरे नाव यशवंतराव भीमराव आंबेडकर असे आहे. त्यांचे जे टोप चळवळीचे कार्यकर्ते होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या पहिल्या पत्नीसाहेब आंबेडकर यांना पाच पुत्र होते. त्यांचे जे ज्येष्ठ पुत्र म्हणजे सर्वात मोठे जे होते ते होते यशवंत यशवंतराव आंबेडकर, ज्यांना आपण भैयासाहेब म्हणतो, त्यांचे जे बाकी मुलं होते त्यांचं नाव होतं गंगाधर, रमेश, इंदू त्यांची मुलगी होती आणि पाचवे जे त्यांचे त्यांचा मुलगा होता राजरत्न. या चारही मुलांचा काही आजाराने मृत्यू झाला, कारण ते आपल्यासाठी झटत होते. पुढे नेण्यासाठी जे कष्ट केले त्यामुळे आज आपण इथे सगळं जमलेलो आहोत. त्यामुळे आपण भैयासाहेब यांची स्मृतिदिन इथे साजरा करीत आहोत. तर भैयासाहेबांचं जर सांगायचं म्हटलं तर डॉक्टर बाबासाहेब त्यांचं सर्वात मोठं काम म्हणजे चैत्यभूमी. चैत्यभूमी बांधण्यामध्ये सर्वात महत्वाचा किंवा मोलाचा जर वाटा असेल तो आहे भैयासाहेब आंबेडकर यांचा. राहुलजी शेंडे सर, भारतीय बौद्ध महासभा बडनेरा महानगर सरचिटणीस, त्याचबरोबर ते सर्व पदाधिकारी आपल्याला आजच्या विषयावर मार्गदर्शन करतील. येथे मी माझं प्रास्ताविक थांबते. धन्यवाद. जय भीम. कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले माननीय नंदा गवळी सर, ते इंजिनियर आहेत, भारतीय बौद्ध महासभा पदाधिकारी.
जय भीम सर्वांना. आपण अशी परीक्षा घेतली होती आहे ना, महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, शिवाजी महाराज, तमाम माता माता या मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मदनजी खंडारे, अध्यक्ष नांदगाव पेठ, काय नांदगाव नांदगाव पेठ नाही नाही सॉरी आणि मीनाताई डोके आणि सर्वात शेवटी मी ज्यांच्या गळ्यात घातलेलं आहे ते माझी अर्धांगिनी आंबेडकर यांच्या स्मृती दिनानिमित्त सतरा सप्टेंबरला झालेला आहे त्यांच्या मतेने. पण त्यात हा संवाद मेळावा झाला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून भारतीय बौद्ध सभा केंद्रामधून आपल्याला गाईडलाईन आलं आणि या गाईडलाईनच्या माध्यमातून आपण इथे हा कार्यक्रम आता सुंदरसं असं प्रास्ताविक दिलं आहे आणि ज्या प्रस्तावना करतात हे काहीतरी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आपला धम्माचा प्रचार आणि प्रसार कसा व्हावा या उद्देशाने आपण एक एक माणूस शाखा आपण ओपन केली.
आता सगळ्यांच्या डोक्यामध्ये प्रश्नचिन्ह आहे. असं आहे. सांगण्याचा उद्देश, संवाद हा संवाद मेळावा घेण्याचा उद्देश, मागच्या एक वर्षापासून आपण भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून काय काय कार्यक्रम राबवले हा एक मोठा प्रश्नचिन्ह. शाखा ओपन झाल्यानंतर तुम्हाला जे पदग्रहण तुम्ही सगळ्यांनी केलं किंवा तुमच्या सोबत जे काही महिला उपासक उपासिका बालक बालिका या माध्यमातून त्यांना माझं पहिलं आकर्षण, तुम्ही सभासद केलेले, तुम्ही कार्यकर्ता पदग्रहण केलं, पण तुमच्यामध्ये काय कुठले कार्य आपल्याला करायचंय त्याकरता कार्यकर्ता शिबिर तुम्ही लावले का? संस्कार शिबिर भारतीय बौद्ध महासभा चोवीस प्रकारचे शिबिर लावते. त्या सुरुवातीला कार्यकर्ता शिबिर. दुसऱ्या घरची मुलगी तुमच्या घरात सून म्हणून येते, पण सासू सुनेचं, सुनेचं नवऱ्याचं हे सगळं संस्कार शिबिरमध्ये माणूस घडवला जातो. बुद्ध धर्म काय? माणूस घडवण्याची एक पुस्तक आहे. मग त्याला आपल्याला संस्कार शिबिर राबवणं गरजेचं आहे. आपल्या या विहार जोपासण्यासाठी तुम्हाला संस्कार हे भारतीय बौद्ध महासभा, भारतीय बौद्ध महासभा आज घरामध्ये मुलगा मुलगी बरोबर वागत नाही, हे का? कारण तिथे तुम्हाला संस्कार मिळाले नाही. तालुका अध्यक्षांसमोर तुम्ही तुमचं निवेदन द्या आणि हे शिबिर लवकर लावा. भलाही एका शाखेमध्ये कमी असेल, दोन शाखामध्ये लावा कुठेतरी. माझे पूर्वाश्रमीचे वडील जे भिक्षू आहेत, हे संस्कार मला घरातून मिळाले. आज ते वयाच्या शहात्तराव्या वर्षामध्ये, पण धम्म प्रचाराचा प्रसार केला. आज सासू सुन्यामध्ये, सासऱ्यामध्ये सुन्यामध्ये भांडण होतं, पण त्यांनी संस्कार केले आणि धम्म प्रचार प्रसार करण्यासाठी दिला. स्वप्न बघितलं होतं मी शंभर वर्षात हा भारत बौद्धमय करणार. हे कोण कोण करणार? बाबासाहेबांनी केलं घेतलं ना. एकमेव पुत्र वाचले, शरीरामध्ये व्याधा होत्या, पोलिओ जडलेलं होतं. आपल्या वडिलांचं जे कार्य आहे या समाजातील त्यांच्यासोबत असणारे लोक राजकारणात असंघटित आदमी कभी आगे बढ़ नहीं सकता. असंघटित जे संघटित नाही राहत, असंघटित राहतात. आज राजकारणामध्ये काय झालं? तुमच्या आमच्या समाजाला विकल्या विकत घेतलं जातं, अर्धे इकडे अर्धे तिकडे अर्धे तिकडे.
असंगठित आदमी कभी आगे बढ़ नहीं सकता, हिंसा के दुश्मनों के साथ कभी लड़ नहीं सकता. दुश्मन भरपूर आहे. आरक्षण संपवण्याचा प्रयत्न चालू आहे, निजीकरण करण्याचा प्रयत्न चालू आहे. आता हे आरक्षण काय फक्त काय, हे पोरांचं भविष्य.
आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. राहुलजी शेंडे सर, भारतीय बौद्ध महासभा सरचिटणीस, हे आपल्याला दोन शब्द सांगतील अशी मी त्यांना विनंती करते.
महाप्रभू तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या आदर्शांना त्रिवार वंदन. आज भारतीय बौद्ध महासभा शाखा जनुन्याच्या वतीने ठिकाणी सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृती दिना शाखांचे सर्व म्हणजे इथे धानोऱ्याची पण शाखा आलेली आहे, त्या सर्व शाखांचे पदाधिकारी, उपस्थित भारतीय बौद्ध महासभाचे सर्व सर्व पदाधिकारी, या सर्वांना सर्वप्रथम सविनय जय भीम. पण भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी एक संवाद मेळावा या ठिकाणी आयोजित केला आहे. आणि आताच वैभव नंदागवळी साहेब यांनी संस्कार सेवे आणि भैयासाहेबांचं कार्य या शिक्षणाचे बाण दिले आणि ओठ शिवलेल्यांना बुद्धं शरणांचे गाणं दिलं, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी निधन झाल्यानंतर या आंबेडकरी चळवळीमध्ये भीमज्योत रूपाने आपले भैयासाहेब आंबेडकर हे पुढे आले. आता त्यांचं जे बालपण होतं त्या बालपणाविषयी किंवा त्यांना ज्या व्याधी होत्या त्याविषयी सरांनी सांगितलं, पण खरं तर त्यांच्या सार्वजनिक जीवनाला जे सुरुवात झाली ते एकोणीसशे चौवेचाळीस पासून. ते कसं की बाबासाहेब आंबेडकर जी चळवळ चालवायचे, आता कोणतीही चळवळ म्हटलं की त्या चळवळीला एखाद्या वृत्तपत्राची गरज असतो आणि वृत्तपत्र नसेल तर एखाद्या पंख छाटलेल्या पक्षाप्रमाणे त्या चळवळीची गती होते. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये जनता हे साप्ताहिक सुरू केलं, फ्रीडम वर्सेस सर्व्हिस.
फेडरेशन वर्सेस फ्रीडम, त्याचबरोबर भाषावार प्रांतरचना या ग्रंथाचं संपूर्ण प्रिंटिंगचं काम, प्रकाशित करण्याचं काम हे कोणी केलं तर भैयासाहेब आंबेडकर यांनी केलं. आजपर्यंत आपण बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती खूप मोठ्या साजरी करतो, स्मृतिदिन खूप साजरा करतो, नंतर भगवान बुद्धांची जयंती खूप साजरी करतो आणि तेव्हा कुठं हे भैयासाहेबांचं कार्य आपल्याला कळायला लागत. आज मला मोठा आनंद होत आहे की आपल्या या छोट्याशा खेळामध्ये सुद्धा भैयासाहेबांचा स्मृती दिवस या ठिकाणी साजरा होतो. कसेल त्याची जमीन, राहील त्याचं घर, यावर दा त्यावेळेचे कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी शासनाला प्रश्न केला, कोणता? नसेल त्याचं काय, ज्यांच्याकडे काहीच नाही त्या लाख लोकांनी त्या सत्याग्रहाला प्रतिसाद दिला. साडेतीन लाख लोक त्या सत्याग्रहामध्ये सामील झाले आणि या सत्याग्रहाच्या माध्यमातून भैया साहेबांनी सरकारकडून आपल्या मागण्या मंजूर करून घेतल्या. त्या कोणत्या? की जे पिकाऊ गायरान, पिकाऊ पडीत जी जमीन आहे, तेव्हा काय होतं की जे गावातले जे जमीनदार होते यांच्याकडे शेकडो एकर जमीन होती आणि ती शेकडो एकर जमीन ही काही वाहायला जात नव्हती, जोतल्या जात नव्हती, बरीचशी जमीन पडीत राहायची. म्हणून त्या मग अशी जी पडीत जमीन आहे ही पडीत जमीन भूमिहीनांना देण्यात यावी अशी सरकारकडे त्यांनी मागणी केली. गायरान जमीन असेल ती गायरान जमीन कोणाला, जे भूमिहीन आहे, ज्यांच्याकडे काही नाही त्यांना देण्यात यावी, बौद्धांना सवलती देण्यात याव्यात, अशा अनेक मागण्या त्यांनी या सत्याग्रहाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेल्या होत्या. नंतर पुढे संयुक्त महाराष्ट्र जी समिती होती या समितीच्या वतीने भैया साहेबांना विधान परिषदेमध्ये पाठवण्यात आलं. ते एकोणीसशे एकसष्ट सहासष्ट या काळामध्ये ते या विधान परिषदेमध्ये मिळालेल्या आहेत. नोकरीमध्ये राखीव जागा मिळाल्या आहेत. घटनेच्या कलम एकशे चोवीस नुसार तेव्हा ज्या जागा भरलेल्या होत्या फक्त क्लास थ्रीच्या जागा भरलेल्या होत्या. मग त्या संसदेमध्ये, त्या विधान परिषदेमध्ये भैयासाहेबांनी प्रश्न उपस्थित केला की क्लास वनच्या म्हणजे वर्ग श्रेणी आणि त्या भीमज्योतीचं दीप प्रज्वलन त्यावेळेचे जे मंत्री होते बाबू जगन बाबू जगजीवन राम यांनी त्यांचं दीप प्रज्वलन करून ते भीमज्योत काढले. त्या भीमज्योत काढत असताना काय की त्यामध्ये धम्मदान सुद्धा जमा केलं.
मग त्या धम्मदानाचा उपयोग काय? तर ज्या ठिकाणी सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन ला बाबासाहेबांचा अग्निसंस्कार त्या ठिकाणी झाला, त्या ठिकाणी बाबासाहेबांची चैमान केली, एवढं मोठं कार्य आहे. आणि त्या जागेसाठी सुद्धा त्यांना संघर्ष करावा लागला शासनाशी, त्या चैत्यभूमीच्या जागेसाठी सुद्धा संघर्ष करावा लागला. असे हे भैयासाहेब हे अहोरात्र झटत होते. म्हणजे जवळपास त्यांनी बाबासाहेबांची ही चळवळ एकोणीसशे छप्पन ते सत्याहत्तर पर्यंत म्हणजे एकवीस वर्षापर्यंत सतत अशी त्यांनी आपली ही भैया बाबासाहेबांची ही चळवळ राबली. ते अत्यंत स्वाभिमानी होते. एकदा मुंबई, ईशान्य मुंबईमधून त्यांना राखीव जागेसाठी उभं राहण्यासाठी विनंती करण्यात आली. त्यांनी सर्वप्रथम काय केलं की भदंत वज्रबोधी यांच्या हस्ते श्रामणेरची दीक्षा घेतली. भदंत वज्रबोधी यांच्या हस्ते श्रामणेरची. बौद्धाचार्य कशाला, तर धम्म दीक्षा देण्यासाठी भंतेजीची सुद्धा गरज, धम्म दीक्षा घेण्यासाठी गरज नाही, तर त्यासाठी त्यांनी एक प्रशिक्षित असे बौद्धाचार्य, त्यावेळेस जवळपास चोवीस असे बौद्धाचार्य होते आणि त्या चोवीस बौद्धाचार्यांचं शिबिर सर्वप्रथम कोणी राबवलं तर भैयासाहेबांनी राबवलं. म्हणून भैया आरक्षण, आता थोडासा विषय घेतो की आता पुढे येणारे जे इलेक्शन आहेत, निवडणूक आहेत, या निवडणुकीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे डायव्हर्ट कर
त्यांनी केलेले आहे. त्यांनी आपल्याला भैयासाहेब आंबेडकर यांच्या कार्याविषयी व त्यांच्या चळवळीविषयी माहिती सांगितलेली आहे. यानंतर आपल्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले अशी मी त्यांना विनंती करते.
विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या आदर्शांना मी वंदन करतो. धम्मपीठावर उपस्थित आजच्या या संवाद मेळाव्याचे अध्यक्ष मदनजी खंडारे सर, नांदगाव खंडेश्वर शाखेचे अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा, त्याचप्रमाणे प्रमुख अतिथी आणि मार्गदर्शक शेंडे सर, भारतीय बौद्ध महासभेचे सरचिटणीस, तसेच पाटील साहेब, आमच्या केंद्रीय शिक्षिका नंदागोरी मॅडम आणि सगळे माझे नंदागोरी साहेब, जनुना आणि अनुराधा शाखेच्या महिला शाखेच्या अध्यक्षा, या सगळ्यांचा मी जयभीम करतो. आज जनुना येथे आपल्या महिला शाखेतर्फे संवाद मेळावा आयोजित केलेला आहे आणि या संवाद मेळाव्यामध्ये बोलताना मी तुम्हा सर्वांचं अभिनंदन करतो की आज गावखेड्यामध्ये भारतीय बौद्ध महासभाचे पदाधिकारी कार्यकर्ते निर्माण होत आहेत. भारतीय बौद्ध महासभेचं कार्य फार महान आहे, कारण ती आपली मातृसंस्था आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली मातृसंस्था आहे. एक समता सैनिक दल आणि दुसरी भारतीय बौद्ध महासभा. परंतु आपण ह्या ज्या दोन मातृसंस्था आहेत त्यांच्याकडे वळलो नाही, त्यांचं कार्य आपण करत नाही. भलत्या संघटना करतो, भलत्या संघटनेचे मागं लागतो आणि भलत्या संघटनेमध्ये आपण वेळ गमावतो. महिलांनी आणि पुरुषांनी सुद्धा भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलामध्ये त्या काळात कार्य केलेलं आहे आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आपल्यापर्यंत पोहोचली आहे आणि आपण त्या पुणे करा आज पुणे करार आहेत की आपल्याला जे अधिकार मिळणार होते स्वतंत्र मतदारसंघाचे विद्वान होते, त्यांना माहित होतं हे सर्व लोक आपल्याला देणार नाही आणि म्हणून त्यांनी चळवळीमध्ये काम करायला लागले. तेव्हा त्यांचे शत्रू निर्माण झाले. सवर्ण आणि अस्पृश्य याच्यामध्ये तिढा निर्माण झाला आणि बाबासाहेबांना वाटलं की आपल्या समाजाला समृद्ध करण्यासाठी, या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी आपण भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलाच्या मार्फत हे संघटन उभं केलं पाहिजे. आणि मग दलित मुक्त समता सैनिक दलाची स्थापना एकोणीसशे सत्तावीस साली झाली. एकोणीसशे सत्तावीस साली काय झालं? एकोणीसशे सत्तावीस मध्ये महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह होता. त्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहामध्ये बाबासाहेबांना खुनाच्या धमक्या येत होत्या, त्यांना मारण्याच्या धमक्या येत होत्या. त्यांच्या कार्यकर्त्यांना जे सवर्ण गुंड होते त्यांच्याकडून मारण्याच्या धमक्या येत होत्या, खुनाच्या धमक्या येत होत्या. म्हणून मुंबईतल्या काही तरुणांनी, माजी सैनिकांनी आंबेडकर सेवा दल स्थापन केला. बाबासाहेबांच्या रक्षणासाठी त्यांनी एक मोठं संघटन तयार केलं. हे बाबासाहेबांना माहीत नव्हतं. ज्यावेळी बाबासाहेब महाडला जायचे आणि ते सांगायचे, तिथं मिटिंगा घ्यायचे, म्हणजे जे ढोरं जनावरं त्या तळ्यावर पाणी प्यायचे, पण आपल्या अस्पृश्यांना पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. आणि म्हणून बाबासाहेब त्या लढाईमध्ये नेहमी महाडला जायचे. आणि मग आपल्या लोकांना समजलं की बाबासाहेबांच्या जीवाला धोका आहे आणि मग त्यांनी आंबेडकर सेवा दलाची स्थापना केली. हे बाबासाहेबांजवळ गेले आणि म्हणाले की आम्ही तुम्हाला संरक्षण पुरवतो, आम्ही तुमची संरक्षा करतो, आम्ही तुमची रक्षा करतो, आम्हाला संधी द्या. बाबासाहेबांनी पाहिलं की आंबेडकर सेवा दल नावाचं यांचं संघटन आहे, तर बाबासाहेबांना स्वतःच्या नावाचं असं कोणतेही संघटन पाहिजे नव्हतं. आणि मग त्यांनी तेरा मार्च एकोणीसशे सत्तावीस साली सभा झाली, मिटिंग झाली महाडला, तिथं मग त्यांनी अखिल भारतीय समता सैनिक दलाची स्थापना केली. चालायचे तिथं हे समता सैनिक दल सेवा पुरवायचे. बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केलं. त्यावेळेस सुद्धा समता सैनिक दलाच्या रक्षणाखाली समता सैनिक दलाच्या त्या सैनिकांनी तो लढा, ती लढाई, ते आंदोलन यशस्वी केलं. त्याचप्रमाणे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथे धर्मांतर केलं. दीक्षाभूमी येथे धर्मांतर केलं. त्यावेळेस समता सैनिक दल कार्यरत झालं. त्यांनी सगळं नियोजन केलं. दीक्षाभूमीवर जो समुदाय जमा झाला होता, लाखो लोक तिथे जमले होते, त्यांची सगळी व्यवस्था करणे, बाबासाहेबांना सुरक्षा देणे, समाजाला सुरक्षा देणे, हे सगळं कार्य समता सैनिक दल त्यावर करीत होतं. आणि त्यामध्ये सगळ्यात जास्त सहभाग हा महिलांचा होता. समता सैनिक दलामध्ये पुरुष तर होते, पण जेव्हा बाबासाहेबांनी नामांतराची घोषणा केली त्यावेळेस महिला सक्रिय झाल्या, समता सैनिक दलामध्ये सामील झाल्या आणि लाठ्या काठ्या घेऊन, आखाडे घेऊन हे आपल्या समाजाचं रक्षण करायला लागले. बाबासाहेबांची जिथे सभा लागायच्या तिथे तिथे त्या आपले युनिफॉर्म घालून तयार असायच्या. समता सैनिकाचा युनिफॉर्म कोणता आहे? खाकी पॅन्ट आणि पांढरा शर्ट, निळी टोपी आणि ध्वज आहे, निळा कलर ध्वज आहे आणि त्या ध्वजावर अकरा स्टार आहे, मधात आर पी आयचे चिन्ह आहे. असा हा समता सैनिक दलाचा ध्वज आहे. आणि त्या ध्वजाखाली हे समता सैनिक दल बाबासाहेबांच्या चळवळीला, बाबासाहेबांच्या चळवळी.